नमस्कार मंडळी, हिंदू धर्मातला सर्वात पवित्र असा श्रावण महिना सध्या सुरू आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. श्रावण सोमवारी महादेवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. लोक आपल्या वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी श्रावण महिन्यात नित्यनियमाने महादेवाची पूजा करतात. तर श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारी पूजा केल्याने आपल्याला त्याचे विशेष फळ मिळते. यंदाचा श्रावण महिना पाच ऑगस्टला म्हणजेच सोमवारी सुरू झाला असून उद्या बारा ऑगस्ट रोजी दुसरा श्रावणी सोमवार आहे. तर या श्रावणी सोमवारी काय करावे आणि त्याच्या महादेवाची पूजा कशा प्रकारे करावी ही या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. तसेच महादेवाची पूजा करताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात हे देखील मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगत आहे. श्रावणी सोमवारी लवकर सकाळी उठून स्नान करावे आणि मंदिरात जाऊन भगवान शंकराचा जलाभिषेक करावा. माता पार्वती आणि नंदी यांनाही गंगाजल किंवा दूध अर्पण करावे. पंचामृताने रुद्राभिषेक करावा आणि बेलपत्र अर्पण करावे. शिवलिंगावर धोत्रा, भांग, चंदन, तांदूळ अशा काही गोष्टी ज्या आपल्याला शक्य होतील त्या अर्पण करा आणि सर्वांना टिळक लावावे. प्रसादाच्या रूपात भगवान शंकर यांना तूप आणि साखर अर्पण करावे. धूप दिवा लावून श्री गणेशाची देखील महादेवांबरोबर आरती करावी. शेवटी भगवान शंकराची आरती करून प्रसाद वाटप करावा. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्या मनातील इच्छा भगवान शंकराला नक्की सांगावी, ती मनोकामना नक्की पूर्ण होईल. आता महादेवाची पूजा करताना ही खबरदारी घ्या किंवा या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं अतिशय आवश्यक आहे. तर सोमवारी महादेवाची पूजा करताना केतकी फुलाचा भगवान शंकराच्या पूजेत कधीही वापर करू नये. केतकीची फुले अर्पण केल्यास भगवान शंकर यांना क्रोधित होतात ते. भगवान शंकराला तुळस देखील अर्पण करू नये. तसेच शिवलिंगावर नारळाचे पाणी कधीही अर्पण करू नये. या गोष्टी तुम्ही महादेवाची पूजा करताना नक्की लक्षात ठेवा. अशा प्रकारे भगवान शंकराची मनोभावे पूजा अर्चा केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील हीच माझी देखील इच्छा आहे. आणि उद्याच्या श्रावणी सोमवारच्या देखील सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी आता आपली रजा घेते आहे. नमस्कार, धन्यवाद.